राज्यात गेल्या अनेक दिवसांपासून महिला असुरक्षित असल्याच्या अनेक घटना आपण बघितल्या आहेत. मात्र आता चक्क पोलीस यंत्रणाच असुरक्षित असल्याचं दिसून येत आहे. शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत असून आता गुन्हेगारांनी पोलिसांवर हल्ला करण्याची धमक दाखवली आहे. चंद्रपूर शहरातील पठाणपुरा परिसरात टोळींकडून पोलिसांवरच हल्ला झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या हल्ल्यात एका पोलिसाचा जागीच पडून मृत्यू झाला आहे तर दुसरा पोलीस गंभीररित्या जखमी झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. चंद्रपूर शहराच्या मध्यवर्ती असणाऱ्या आणि बदनाम गल्ली म्हणून कुप्रसिद्ध असणाऱ्या पठाणपुरा गेटच्या आत पिंक पॅराडाईज बारमध्ये दोन पोलीस कर्मचारी बसले होते. त्यावेळी त्यांचा युवकासोबत वाद झाला. या वादाचे रूपांतर मारहाणीत झाले. त्यानंतर या युवकाने काही जणांना सोबत घेत पोलिसांवर चाकूने सपासप वार केले.
पट्टा यहाँ से मार.
या हल्ल्यात पोलीस कर्मचारी दिलीप चव्हाण यांचा जागीच मृत्यू झाला तर दुसरे पोलीस कर्मचारी संदीप सापळे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात I C यूमध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून खून झाल्यानंतर आरोपीनं स्वतः पोलीस ठाण्यात सरेंडर केल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे हा परिसर अनेक अवैध हालचालींनी बदनाम आहे आणि यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या पोलिसांच्यावर कट पोलिसांवर झालेल्या हल्ल्यानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होत चालला आहे.
पट्टा यहाँ से मार.
जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारांमुळे पोलीस प्रशासनावर मोठ्या प्रमाणात ताण आला असून आता पोलिसांसाठीही संरक्षणाची गरज निर्माण झाली आहे. राज्यात महिला तर असुरक्षित आहेतच, मात्र आता पोलीस कर्मचारी देखील असुरक्षित असल्याचं म्हटलं जात आहे.